बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव नगरपालिकेने मलनिस्सारणासाठी जमीन विकत घेतली असून हा व्यवहार आता अनधिकृत आणि शासनाची दिशाभूल केल्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करण्यात आला आहे. या संदर्भात गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी शेगावात एका पत्रकार परिषदेचे आयोजन करून या संदर्भात जिल्हाध्यक्ष अमित देशमुख यांनी माहिती दिली आहे.
शेगाव नगरपालिकेंनी मळनिसर केंद्र आपल्या प्रकल्पासाठी जमीन खरेदी केलेली होती. त्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला होता. भ्रष्टाचार इतक्या मोठ्या प्रमाणात होता की त्याची आम्ही तक्रार वेळोवेळी कलेक्टर, आयुक्त यांच्याकडे केली होती, पण त्यात आम्हाला कुठलंही यश मिळालं नाही. त्यानंतर आम्ही कोर्टाकडे धाव घेतली. आज कोर्टांनी त्यात आदेश दिलेला आहे. कलेक्टरला त्यात आदेश दिला की बा त्यांची चौकशी करून अहवाल तुम्ही सादर करण्यात यावा. आणि त्यानंतर आता सगळ्या जनतेचं आणि सगळ्याचं लक्ष आता त्या कलेक्टर साहेबांच्या अहवालाकडे आहे आणि आता आम्हाला निश्चितच न्याय त्या गोष्टीत मिळणारच आहे.
काय तक्रार होती आपली? काय भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला?
भ्रष्टाचार असा झालेला आहे की जी जमीन कृषक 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 होती ते अकृषक दाखवण्यात आलेली आहे. त्याचे भाव रेट वाढून जे जमीन पाच एकर चोवीस गुंठे जे बावीस लाख पंचवीस हजार रुपयात खरेदी केलेली आहे, तीच जमीन दीड एकर घेतली समजा साठ गुंठे, तर ती तीन कोटी तेरा लाख पन्नास हजार रुपयात विकत घेतलेली आहे. यात इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्याची किंमत आज रोजी जरी काढली समजा बाजूचं शेत विकलं गेलं ते दहा ते पंधरा लाख रुपये किंमत आज रोजी आहे त्याची.